विकास तर होतच आहे. मागच्या ज्या टर्ममधून त्यातून विकास तर झालेलाच आहे, पण त्या दरम्यान जे काही मी मंजुरी मिळालीत माझ्या अर्जांना, तर ती राहिलेली थोडीफार जी पण काही कामं असतील त्याला प्राधान्य देऊन मला पहिल्यांदा त्याचा विकास अजून घडवायचा आहे.
यावेळेस विजन काय आहे?
यावेळचं विजन म्हणाल तर आपले बेसिक तर असतंच, लाईट, पाणी, रस्ते, गटारी, स्वच्छता हे तर आहेच आहे. पण त्याच्याही पुढे जाऊन आपल्या इथल्या महिलांच्यासाठी आणि बेसिकली विद्यार्थ्यांच्यासाठी मला काही करायचं आहे. काही गोष्टी मी ठरवलेल्या आहेत, त्या मला करायच्या आहेत त्यांच्यासाठी.
काय गोष्टी म्हणजे काय सविस्तर जरा सांगा ना, काय ठरवलं?
ते सांगते, ते सांगते, <laughs> ते सांगते. मला महिलांच्यासाठी, महिलांना काही हाताला काम मिळेल, महिलांना काही उद्योग मिळेल, हाताला काम मिळेल, बचत गट असतील किंवा इतर काही माध्यम असतील, त्याच्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरण करायचं आहे. महिलांचं, ज्या विद्यार्थिनी आहेत त्यांचं सबलीकरण करायचं आहे. आजकाल मुलींच्यावरती जो काही अन्याय होतो, अत्याचार होतो, त्याच्यासाठी मला आवाज उठवून किंवा ते होऊ नये याच्यासाठी जागृतता निर्माण करायची आहे. पहिल्यांदा तर ज्या मुली असतील, छोट्या मुली असतील.